नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि आज माढा तालुक्याचे आमदार अभिजित आबा पाटील सोलंकरवाडीच्या या 5 MVच्या सबस्टेशनच्या उद्घाटनासाठी आलेले होते. गेल्या काही दिवसापासून माढ्यातला आता महत्त्वाचा प्रश्न आहे आबा की सिनामाढाच्या बाबतीत, पाण्याच्या बाबतीत लोकप्रतिनिधींनी हस्तक्षेप केल्यामुळे उन्हाळ्याचं आवर्तन मिळालं नाही असं चर्चा होते. नेमकं आता याबाबत काय सांगाल तुम्ही?
आता लोकप्रतिनिधीने हस्तक्षेप केला असं जर म्हणत असतील, लोकप्रतिनिधीचं काम आहे की त्याचं नियोजन करणं. आणि आपल्याला देखील माहिती आहे की गेल्या ह्याच्यामध्ये आपण पाणी सोडत असताना आपल्याला पाणी मंजूर 4.5 TMC आहे आणि गेल्या 4.68 TMC पाणी आपण उचललं. पाणी आपण उचललं, परंतु मध्ये उजनीला जे पाणी ujani धरणातनं सोलापूरला सोडावं लागलं आणि 8 तारखेला पाणी सोडल्यामुळं आणि ते जे नियोजनात होतं 20 तारखेला, ते 18 तारखेला सोडायचं ठरलं होतं, परंतु सोलापूरला पिण्याच्या पाण्याची अडचण आल्यामुळं ते 20 तारखेचं 8 तारखेला सोडलं आणि 6000 क्युसेक्सनं, त्यामुळं पाणी फुटबॉलच्या खालचं कमी झालं आणि त्या ठिकाणी सिनामाढाचं पाणी शेवटचं आवर्तन ते सोलापूरच्या पिण्याच्या पाण्याच्यामुळं ती झालेलं. आणि त्याबाबत वारंवार बैठक घेऊन आम्ही त्याचा हे केला. आता यावर्षी आपल्याला माहिती आहे की सोलापूरची समांतर पाईपलाईन चालू झाल्यामुळं आता हा प्रश्न भविष्यात येणार नाही आणि आपल्याला मंजूर असणारं 4.5 TMC पाणी ते 4.68 उचलले, त्यामुळं पाणी कमी उचललं किंवा असं नाही, फक्त शेवटचं जे आवर्तन आपल्याला मिळणं अपेक्षित होतं मिळालं असतं, परंतु माझं नशीब आहे की लवकर पाऊस आला आणि याचा ताण आला नाही, त्यामुळं त्यांना देखील त्यात शेतकऱ्याला जो नुकसानाला समोर जावं लागणार होतं ते त्या ठिकाणी वाचले.
तर पंढरपूरच्या भीमा नदीला वारंवार पाणी सोडलं जातंय. कालवा समितीची सल्लागार समिती असेल किंवा लोकप्रतिनिधी असतील, आता सिनामाढ्याचा प्रश्न आता येतोय. आता योगायोगानं पाऊस या वर्षी लवकर झाला आहे, परंतु गेल्या वर्षीची परिस्थिती आणि आता सुद्धा भीमा नदीला मोठ्या प्रमाणात वारीच्या निमित्तानं पाणी सोडलं. सिनामाढ्याचं पाणी आता नेमकं कधी सुरू होईल आणि आता प्रोसेस काय आहे नेमकी आता तिथले?
सगळ्यात महत्त्वाची आपण बाजू ही समजून घेतली पाहिजे की एप्रिल महिन्यामध्ये साधारण 25-30 तारखेपर्यंत आपली सिनामाढा चालू होती, ती कमी कमी प्रमाणात होती पण सुरू होती. आता मे महिना एकच आपल्याकडे मिळाला आणि मग गेल्या 5 महिन्यात 4 महिने मोटरा चालू असल्यामुळं मेंटेनन्स कामं करणं गरजेचे आहे, पुढचा पूर्ण वर्षभर चालू आहे, त्यासाठी मे महिन्यात त्या मोटरा सगळ्या खोलल्या होत्या, त्याचे लाईटचे कनेक्शन आणि मेंटेनन्सचं काम चालू होतं. आता ह्या मोटरा 20-25 वर्ष जुन्या आहेत, त्यामुळे त्याचं काम वारंवार निघत होतं, घोटाळा होतो आणि सारखं होऊ नये म्हणून त्याचं काम सगळं सुरू आहे. आता आपल्याला पण माहिती आहे की लवकर पाऊस आल्यामुळं धरण लवकर भरलं. आता 33% धरण भरल्यानंतर सिनामाढा सुरू केली पाहिजे. परंतु आपल्याला माहिती आहे की ज्या दिवशी धरण कमी होतं आणि अचानकच पाऊस मोठा पडला आणि त्या 25 मेच्या आसपास आणि धरण लगेच ते 50-60% गेलं आणि मग त्याचं काम आता सुरू असल्यामुळं आता मेंटेनन्सचं कामं ह्या 2-4 दिवसात संपतात आणि या 2-4 दिवसात मेंटेनन्सची कामं त्या ठिकाणी प्रायोरिटीवर सुरू आहेत. ती झाल्यानंतर सिनामाढा सुरू करून या भागातल्या सगळ्या तळी, नाले, ओढे सगळ्याला पाणी त्या ठिकाणी सोडून हे पूर्णपणे क्षमतेने भरून घेऊन जेणेकरून पुढच्या पावसाळ्यात उन्हाळ्यापर्यंत आपल्याला उन्हाळ्याचं पाणी पुरेल असं नियोजन करून परत मध्ये ज्यावेळी शेवटच्या टप्प्यात देखील पाणी पुरायला पाहिजे याचं नियोजन आम्ही बारकाईने करतोय. आता सिनामाढा उपसा सिंचन 1 तारखेच्या आसपास त्या ठिकाणी पूर्ण क्षमतेने आता 1-2 दिवसात 3 मोटरा चालू होतील, परत 2-3 दिवसात राहिलेल्या मोटरा जसं काम होईल आणि सगळ्याला पाणी पुरवण्याचं काम आणि जिथं जिथं पाणी पोहोचलं नाही तिथं पाणी पोहोचवण्याचं काम आम्ही तंतोतंत करू.
उद्यमनगर पंचायतीचा फाईल नगर विकास मंत्रालयात प्राथमिक अवस्थेत आहे, त्याच्यावर पुढे काही
नगरविकासमध्ये करकंब आणि मोडलिंब ह्या दोन्ही फायली त्या ठिकाणी आम्ही पाठपुरावा करतोय. मग तिथं सगळ्या विभागातून त्याच्या मान्यता घेऊन आज डेप्युटी CM माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या टेबलला ती फाईल गेलेली आहे. मग सगळे सचिव त्याच्या सगळ्या पूर्तता करून निवडणुकीचा जो आराखडा आता फक्त त्याच्यावरती एक मत यायचं राहिलं आहे निवडणूक आयोगाचं की ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या या गटरचना तयार करायचं ही प्रोग्राम सुरू असताना ह्या आपल्याला करता येतील का, याचं मत फक्त निवडणूक आयोगाच्याकडं दिलेलं आहे. त्याचा रिप्लाय आला आणि त्यांच्याकडनं होय आलं तर त्या ठिकाणी लगेच अधिसूचना आपली मंजूर होईल आणि त्या ठिकाणी आपल्याला पुढच्या दृष्टीने काम होईल. आणि जर तसे काही अडचण आली निवडणूक आयोगाची तर मात्र जिल्हा परिषदच्या निवडणुका पंचायत समिती झाल्यानंतर मग त्याची आपल्याला होईल. परंतु आम्ही प्रयत्न करतो की हे लवकर व्हावं.
दोन महत्वाचे मुद्दे आज. हां,
अजून एक विषय असा आहे, नारायणगडची पालखी जाते लवळवरून मोडनिंबला, त्यांचा हा मार्ग आहे
हो. हो.
रेल्वेचा, आणि मॅक्झिमम एक 5-10 हजार वारकरी रेल्वे रुळावरनं चालत जातात, खालून रस्ता नसल्यामुळे रेल्वेचं प्रमाण वाढलेलं असतं या काळात.
रेल्वे लाईन जीव घेणार प्रवास.
हो.
या संदर्भात काही
आता जसं आपण सांगितलं तसं त्या पद्धतीनं पालकमंत्र्यांना मी त्याचं पत्र दिलं आहे आणि पालकमंत्र्यांना याबाबत एक मुख्यमंत्री ग्रामसडक योजना यातनं हा रस्ता करून देऊन पालखी मार्ग म्हणून त्याला दर्जा द्यावा आणि जेणेकरून हा रस्ता कायमस्वरूपी वापरात येईल आणि पालखीची देखील सोय होईल. ह्याच्यावरनं 10-15 हजार लोक पालखी घेऊन जातात आणि मग पालखीसाठी आपण एवढे मोठे रस्ते सगळीकडे तयार केले आणि ह्या पालखीला मात्र वंचित ठेवलं जातं आहे. अजून एक आपल्याला त्याच अनुषंगानं विषय आहे की तिकडचे पालखी ज्या ज्या गावात जाते त्या गावच्या ग्रामपंचायतला त्या निधी मिळतो पालखीचा, इकडच्या आपल्या जाणाऱ्या पालख्यांना निधी मिळत नाही, याची देखील आम्ही मागणी केली आहे. आणि आपण बघितलं असेल तर मी वारीच्याच अनुषंगानं बैठकीला, प्रत्येक बैठकीला उपस्थित आहे. यापूर्वीचे माढ्याचे आमदार कधीही वारीच्या बैठकीला नसायचे असं मला प्रशासनानेच सांगितलं आणि मी मात्र त्या ठिकाणी राहतोय. त्याचं दोन्ही कारण आहे, मला पंढरपूर पण आहे आणि हे पण आहे, आणि त्याच्यामुळे याचा पाठपुरावा करतोय. आत्ता तर 4 दिवसावर वारी आली आहे, त्यामुळे ह्या वर्षी होणार नाही, परंतु पुढच्या वर्षीपर्यंत आपण त्याचे मंजुरी आणि ती करून त्याचा मार्ग काढण्याचं काम करूया.
सध्या दोन
तुम्ही जे आता जे सांगितलं की 2 ते 4 दिवसात पाणी सुटेल, तर हेड टू टेल पाणी जे नियोजन असताना ते हे टेल पण येतच नाही पाणी.
हो, नाही, आपल्याला जिथं जिथं पाणी पाहिजे. आता काय आहे की यावेळेस आज शेतात पाणी घेणारे प्रमाण कमी आहे पाऊस पडल्यामुळं, त्यामुळं आता टेलपासनं म्हणजे गोरेवाडीचं जे तळ आहे शेवट उपळायचं, तिथून चालू करत करत आपण पाणी सगळी तळी भरून घेणार आहे. आणि आपल्या एक गोष्ट आपल्या महत्त्वाची सांगतो, 500 क्युसेक्स कॅपॅसिटी आपल्या कॅनलची आहे आणि आपल्या मोटरा ह्या 20-22 वर्ष जुन्या झाल्यामुळं त्या ज्या पाणी उपसतात त्या 300 ते 330 350च क्युसेक्स उचलतात, त्यामुळं 150 क्युसेक्स पाणीच मुळात कमी उपसलं जातं. आता त्याच्यासाठी तिसरी सुप्रमा सरकारकडे गेली आहे, SLTC झाली की ही मोटरा नवीन टाकाव्या आणि ती रायझर लाईन जी 6.5 किलोमीटरची आहे ती नवीन करावी, याचा प्रस्ताव देखील आम्ही केला आहे, त्याचा पाठपुरावा करतोय. आणि आता भविष्यात ती ज्यावेळेस होईल त्यावेळेस पूर्ण क्षमतेनं 500 क्युसेक्सनं पाणी होईल. आज पाणीच आपल्याला कमी उपसा होतोय, आपल्याला म्हणजे 60% योजना चालते आहे, त्यामुळं पाण्याची तुटवडा होतोय. आता ह्याच्यावरती मी तर 6 महिने झाला आमदार होऊन, आता याचा अभ्यास करून ह्याच्यावर तोडगा निघणं आणि त्याच्या पाठपुरावा करणं काम सुरू आहे. आता वेळोवेळी त्याच्यात जे ज्या आपल्या सूचना आहेत त्या स्वीकारून आपण पुढच्या काळात त्याच्यावरती काम करूया. पूर्ण क्षमतेनं ज्यावेळेस सुरू होईल योजना, आत्ता जी आहे तर ती जास्त दिवस चालवणे हा पर्याय आपल्याकडे आहे. तर आपण बघितलं असेल तर 2 आवर्तनामधलं मधल्या काळात सुद्धा योजना आपली बंद नव्हती.
उन्हाळ्यापासून आलं नाही.
नाही, जानेवारीचं आणि मार्चचं जे आवर्तन होतं त्याच्यामध्ये 54-54 दिवसांमध्ये गॅप होता, पण आपल्या योजनेला गॅप नव्हता, सलग चालवली होती का तर पाणी पूर्ण उचललं जात नाही इफिशियन्सी. तर ह्याच कारणानं आपण त्या ठिकाणी यावर्षी योजना लवकर चालू करून पाणी आपण सुरू करूया आणि याचे जे बारकावे आहेत त्याच्यावरती काम करून आम्ही पुढच्या काळात ही पूर्ण क्षमतेनं आणि टेल टू हेड सगळी तळी त्या ठिकाणी भरून पाणी शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम करू.
सिनामाढातील पाण्याच्या संदर्भात आज आमदार अभिजित पाटील यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. 42 गावं जी सिनामाढावरती उपस्थित आहेत त्यांच्यासाठी आता लवकरच 1 तारखेदरम्यान पाणी सुटेल. त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा मुद्दा, माढा तालुक्यातील मोंडीम ग्रामपंचायतीच्या बाबतीत नगरपंचायतीचा प्रस्ताव अंतिम टप्प्यात आहे, झाला तर तो निश्चितपणे लवकर होईल, त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्नशील असल्याचं आमदार अभिजित पाटील यांनी सांगितले. कॅमेरा पर्सन प्रथमेश शह, मी रमेश रिसर.